रात्रीच्या बिबट्याने हल्ले केलेले आहेत. याची जबाबदारी कोण घेणार? तुम्ही तुम्ही अठ्ठावन्न बळे बळी घेतले आणि त्याच्यानंतर उपाययोजना करताय. आणि तुम्ही आता बोलताना तुमचं एक वाक्य होतं, ज्या बिबट्यानी त्या मुलांना बळी पाडलेलं आहे त्यालाच मारणार आहे. मग बाकीच्यांचं काय? प्रत्येक गावामध्ये तीन तीन चार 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 गाव गावामध्ये बिबटे.
मग प्रत्येक गावात आठ रुपये टीम येणार आहे तुमची.
आजलाच आमच्या पिंपळगावमध्ये लिंबाच्या मळ्यामध्ये फॉरेस्ट आहे, त्या फॉरेस्ट मध्ये तीन पोटाची छोट्याले पिल्ले होती, त्याला जबाबदार कोण? ते उद्या मोठ्याले होणार नाही, उद्या ते मोठे होऊन पुन्हा त्यांचे प्रजनन होणार नाही. काय करायचंय? तुम्ही शंभर टक्के बिबट संवर्धन केलं पाहिजे. दहा बिबट्या ठेवा ना, एवढं काय साठी का दूध देणार आहे ते आम्हाला? त्यांच्यापासून दूध निघणार आहे का? बिबट्या पाळून काय करणार आहे तुम्ही? संवर्धन करायचं त्यासाठी दहा पंधरा करा शंभर टक्के. आणि मगाशी त्या ताईंनी सांगितलं, सगळ्यात जास्त प्राण्यांवरती प्रेम करणारा हा आमचा शेतकरी वर्ग आहे. मला तुमचं आम्हाला हा तुमचा निर्णय नाही पाहिजे. एकच बिबट्या ठार करायचा. तालुक्यातला प्रत्येक बिबट्या आहे का संपला पाहिजे, नाही तर तुम्ही त्याची काय विल्हेवाट करायची ते तुमच्या पद्धतीने. आजची परिस्थिती अशी आहे, तुमच्या फॉरेस्ट अधिकारी आहे का? मागचं पकडीत्यात वरचा पकडीत्यात जुन्नरला सोडित्यात, जुन्नरचा पकडला का शिरूरला सोडित्यात. ही परिस्थिती आणि तुमची आहे का? खालच्या अधिकारी ना इतके भ्रष्ट आणि भ्रष्टाचारी आहे ना, एखाद्याने लाकडं तोडायला गेली ना त्याच्याकडून किती पैसे घेते याचा तुम्ही कधी तपास केलाय का?
त्यांच्यापर्यंतच जातात पैसे.
तुमच्यापर्यंत काय येत आहे का?
अहो त्यांच्या का पाकिट येते ना.
तुमचे अधिकारी कोण आहे त्यांना निलंबित करा. यांच्यामुळे सुद्धा प्राणी मेले, याची जबाबदारी कोण आहे?
त्या मॅडमने अडीच लाख रुपये घेतले, मग कसे विषय चालला होता.
माझं मत हे फक्त वन अधिकाऱ्यांमुळं हे काही या ठिकाणी प्राणी मेले आणि त्याची सगळ्यांनी
अहो एक बिबट्या मारून काय होणार आहे, सगळे मारायला पाहिजे.
याची लोकेशन चेक करू आणि यांच्यावर आम्ही कारवाई करू. ठीक आहे,
ते बिबट्यांचा प्रश्न लावा मार्गी.
लोकेशन कन्फर्म करतो मी.
ऐका ना साहेब, ऐका ना साहेब, आमचं मत आहे की एकच बिबट्या नाही मारला गेला पाहिजे, सगळ्या बिबट्यांचा त्या ठिकाणी बंदोबस्त केला पाहिजे.
हे पहा, ऐका ऐका जरा, आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे का असंच ठेवायचं पेंडिंग? प्रश्न जर सोडवायचा असेल तुम्हाला प्रत्येकाला तुमचं मत मांडण्याचा अधिकार आहे. तर तुम्ही ग्रामसभेसारखं सगळेच आरडायला लागले तर त्यांनी तरी काय समजून घ्यायचं, काय उत्तर द्यायचं? तुमचं समाधान होईपर्यंत ते बोलत राहतील. तुम्ही एक एक जण बोला. जसं आता किरण बोलला, त्याचं म्हणणं ऐकलं, व्हिडिओ त्यांनी पाहिला, त्यांनी सांगितलं की जे काय आहे कोण आहे ते लोकेशन चेक करू, त्याच्यावर कारवाई करू. काय कारवाई करतील काय ते साहेब सांगतील ना. त्यांचं झाल्यावर दुसऱ्याला काय विचारतं, एकेकाने विचार. एक मिनिट थांब नरेश, एक मिनिट सरपंच, एक मिनिट, पहिलं त्याचं होऊ द्या ना, एकाचं सॉल्व्ह होऊ द्या मग.
माझा साहेब एकच प्रश्न आहे,
बकरी सुद्धा आम्हाला वर्गणी काढून आणायला लागती. काय ट्रॅक्टर भाड्याने आणावा लागतो. एकतर ज्या वेळेस ज्या ठिकाणी समजा एखाद्या ओढ्यात त्यांना बिबट्या भेटतोय तर त्या ठिकाणी पिंजरा जर आणायचा आहे आणि त्या ट्रॅक्टरला भाडं द्यायचंय, तुमचं वना इथं कार्यालय पेटला, तिथून पिंजरा एक पन्नास किलोमीटर आणायचा आहे, ट्रॅक्टरला भाडं जातंय, त्याच्यानंतर त्याला बकरी जाती, ही बकरी सुद्धा तुमचा वन विभाग देत नाही. आणि त्या पिंजऱ्याच्या आजूबाजूला तुमचे वन विभागाचे कोणतेच अधिकारी नसतात, तिथं आम्हाला लक्ष ठेवायला लागतंय. पिंजऱ्यात आहे ना बिबट्या गुतलाय का नाही, आम्ही सकाळ संध्याकाळ पाहायला लागते. वेळोप्रसंगी कोंबड्या ठेवायला लागतात आणि त्या कोंबड्या बी कोंबड्या बी तुमचे अधिकारी खातात, कोंबड्या बी तुमचे अधिकारी आहे ना त्याचं मटण बनवून खातात, मटण बनवून खातात. आता मग अशी ह्या दादांनी जो प्रश्न सांगितला, बिबट्याच्या हल्ल्यात एखादा जखमी झाला, मृत्यू झाला, त्याला अँब्युलन्सला पैसे ऐवजी एखाद्याची परिस्थिती नसती आणि हल्ला झाल्यानंतर तो जखमी झाला तर कमीत कमी पाच महिने तुम्हाला लागतात वन विभागाला डिटेक्शन करायला, काय याला नेमकी बिबट्यांनीच हल्ला केलाय का? आणि पाच महिन्यांनी डिटेक्ट करतात, कधी कधी म्हणतात तरसानी हल्ला केला. भाड्याने आम्हाला जर तुमचे पिंजरे आणायला लागतात तर तुमचे पिंजरे वन विभाग काय कामाचं आहे? तुमचं वन विभाग काय कामाचं आहे याचं उत्तर द्या.
पिंजऱ्याबद्दल.
पिंजऱ्याबद्दल काय बोलणार?
मला बोलूया ना.
त्याला बोलून द्या. बोल.
ऐका हो, हॅलो, I बोल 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 बाबा, म्हणजे असं काही काही इथं काही चेष्टा नाही लावली काय? मला सांगा, त्या दिवशी काय आपण आपली आजची ही तिसरी घटना आहे, पिंपळखेडमधली तिसरी घटना आहे, बरोबर? पहिल्या दिवशी घटना घडली त्यावेळेस काय ठरवलं? त्याच्या आधी तर काही नव्हतंच काय, पण ते पिंजरे आले कुठं, पडले कुठं, कोणाला काही माहित नव्हतं, बरोबर? त्या दिवशी घटना घडली त्या त्या दिवशी काय ठरवलं होतं? भक्ष्य कुणी ठेवायचं? फॉरेस्टनी, बरोबर? पिंजरा कोण लावायचा? फॉरेस्टनी, बरोबर? त्याची देखभाल वाहतूक कोणी करायची? फॉरेस्टनी, बरोबर? माझ्या घरापाशी पिंजरा लावलाय. सहकार्याची भावनेने सहकार्याच्या भावनेने मी माझं पिल्लू, माझी शेळी रोज ठेवतो. पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस झाले माझी शेळी मी स्वतः ठेवतोय रोज. का तर त्यांना सहकार्य म्हणून, त्यांना भक्ष्य मिळत नाहीये किंवा कुणी देत नाहीये काय, म्हणून मी माझी शेळी रोज ठेवतोय, रोज माझी शेळी ठेवतो मी त्या पिंजऱ्यात.
बिसऱ्या बिबट्या पिंजऱ्यात येतो नाही असं नाही. माझ्या शेजारी माझ्या स्वतः त्या पिंजऱ्यामध्ये एक बिबट्या मी तिथं कैद केला, काय तोच घेऊन मी माणिकडोहला सोडला आणि यांनी तो तिथून उचलून आमच्याच घरी आणून सोडला. करायचं काय, करायचं काय, आम्ही कसं जगायचं? तुम्हाला बघा, मी सर तुम्हाला व्हिडिओ दाखवला, पाहिलं तुम्ही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला, तुम्ही तो पाहिला. मला सांगा, जिथं बिबट्या रिलीज केला ते माणिकडोहचं क्षेत्र आहे का?
लोकांना मारायची परमिशन दिली, कारवाई नाही केली तर एक ठेवायची नाही लोकांनी.
हा, कसं यांच्यावर भरोसा ठेवायचा कसा?
आम्हाला परवानगी द्या म्हणा, नसेल तुम्हाला वाटत.
हा, हे बिबटे हे काय सांगतात, साहेब यांचे काय सांगतात, हे आम्ही तुमचे बिबटे कैद केल्यानंतर आम्ही माणिकडोहला येतो. त्याची कॅपॅसिटी संपलेली आहे. तिथं मान्य आहे मला, दोन ठिकाणी काम चालू आहे, पण ते काम चालू आहे अजून, ते पूर्ण व्हायला किती वर्ष लागतील मला माहित नाही. पण आजची परिस्थिती काय, मी मी जे दोन बिबटे त्या दिवशी घेऊन गेलो होतो ते बिबटे आज तिथं आहेत की नाही ही शंका आहे मला.
सहा महिन्याला चार पाच एक एक तीन तीन चार पिल्लं होतात एक त्याला.
त्याच्या आधी सात बिबटे आमच्या गावातून कॅप्चर केले, ते ठेवलेच पुढे.
माणसाला माराय परवानगी तुमची नाही ताकद म्हणा, आम्ही मारतो.
मला नऊ बिबट्या नऊ बिबट्यांचा डाटा तुम्ही देऊ शकता का? अरे साहेबांना हा माझा प्रश्न आहे.
तिकडून त्यांना प्रोटेक्शन आहे वन काय
हा.
अरे गाडी पुढे चल,
पेटे घेऊन त्याला.
त्याच्याच घरी चाललाय.
शिवाय काय घरी.
नीट बॉल नाही तर
चिनबिन झालं.
ऑफिस मध्ये दोन सह्या करायची सवय ही.
ची जागा नाही, विनंती तुम्हाला, गोंधळाने कल्लोळ करू नका तुम्ही.
याचं उत्तर येऊ द्या, म्हणजे एकेका प्रश्नाचं तुम्हाला आपल्याला.
भाऊ, आम्ही जे काही बिबट रिसेंटली पकडले आहेत नऊ, ते आम्ही तुम्हाला माणिकडोहच्या निवारण केंद्रामध्ये दाखवू शकतो. दुसरा आपला जो इश्यू होता की बिबट पकडल्यानंतर तुम्ही इथे सोडता, तर आता जे सोडले असतील त्याची आम्ही शहानिशा करू, आम्ही त्याच्यावर कारवाई पण करू. पण याच्यानंतर जर जे बिबटे पकडू ते आम्ही सोडू नाही, ते आम्ही आता बंदिस्त करू. त्याला बघू कुठे पाठवायचं, बोरिवलीमध्ये पाठवायचं की वंतारामध्ये पाठवायचं की पुण्याच्या आमच्या टी टी सी आहे तिथे पाठवायचं की अजून कुठे पाठवायचं, नाशिकला पण एक केंद्र आहे तिथे पाठवायचं. आम्ही पुन्हा सोडू नाही, ठीक आहे. आणि नऊ जे आहे ते आम्ही तुम्हाला दाखवू शकतो माणिकडोहमध्ये, आम्ही सर यांना दाखवून देऊ.
गणेश नायकाच्या घरी जरा सतंड्या त्याला खाऊ दे.
बघा, माणिकडोहला फिफ्टी फोर चौपन्न हे पहिले बंदिस्त होते, त्याच्यानंतर आपण नऊ पकडले, एवढे आपल्याजवळ आहे. त्याच्यातले पन्नास हे तिथून जाणार आहे, त्याच्याबद्दल राज्य शासनाने परमिशन दिली आहे. वंताऱ्यामध्ये तिथे फॅसिलिटी ते तयार करतात, ते तयार झाले की हे पन्नास इथून जातील. त्यांनी ऑलरेडी एक दीड महिन्यापासून आपण त्यांच्यासोबत संपर्कात आहे.
पंचेचाळीस प्लस नऊ.
ऐका आता एक मिनिट, आपल्या बहुतेक आता हे प्रश्नोत्तर असंच चालू राहील, प्रश्न न संपणारे. एक मिनिट, प्रश्न न संपणारे, फक्त ऐका दोन मिनिट. एखाद्याला याच्या व्यतिरिक्त काही जर सांगायचं असेल तर तेवढा फक्त विषय मांडा. आणि ऐका, त्यांना काय म्हणणं त्यांचं, रोहित एक मिनिट, त्यांना जे काय म्हणणं मांडायचं त्यांचं ते सगळं ऐकून घेऊ आणि त्याच्यानंतर आपलं समाधान नाही झालं तर मग आपण विचारू. पण आता हे सारखंच हे चालू राहील. बोल तुला काय
काय प्रश्न मला त्या मादी संगती ते म्हणे तिला पिल्ले असं तसं ते आक्रमक होती. पुन्हा ते तिथं आणून सोडलं. गेल्या वर्षीपासून इतका दिमाग धुमाकूळ आहे आम्हाला, तर आता आम्ही घराबाहेर सुद्धा निघू शकत नाही. रात्री माझ्या चुलत मेवण्याचा मुलगा आहे रात्री, आम्ही एक वाजता मी तिथं होतो, घरी आलो, घरच्यांचा फोन लागा तर म्हणले दोन लेडीज होत्या, माझी मुलगी आणि बायको. ते म्हटले पप्पा जवळजवळ अर्धा पाऊण तास झालाय माझ्या आपल्या घरापुढे होती, तुम्ही सांगा. अधिकाऱ्यांना सकाळी फोन करतो, सरपंचाला फोन केला, धोंडीभाऊ शेठला फोन केला आणि अधिकाऱ्याचा फुलमाळी साहेब आहे त्याच्यावरती. एवढ्या दिवस कंप्लेंट करून अधिकारी एक दिवस सुद्धा आला नाही, पंधरा दिवस झाले. भोसले साहेबांनी दोन वेळा फोन केला, मी तो उचलला नाही. ठीक आहे, ते त्यांच्या कामामध्ये असतील, नंतर रिप्लाय करायला नको. एक तास झालाय मी तुमच्याशी, मला बोलायचं मला बोलायचं, काय करायचं? ही जी आज घटना झाली माझ्या घरी घटना होण्याची वाट पाहता का तुम्ही? हा? आता मला घर माझी फक्त दोन मुलं आहेत घरी, काय करणार आहे मी इथे आता? काय घटना झाल्यावरती तुम्ही काय करणार आहे नंतर? गांभीर्याने याचा विचार करा.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट साहेब, ऐक ऐक दादा दादा एक मिनिट एक मिनिट. साहेबांनी मगाशी सांगितलं की दोन प्रकारे बिबट्याचं आम्ही वर्गीकरण करतो, एक त्याच्या स्वॅब मार्फत आणि दुसरा त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या कॅमेरा मार्फत. साहेब, माझा साधा प्रश्न आहे एक युवक म्हणून की जे आपण स्वॅब कलेक्ट करतो ते किती दिवसांनंतर त्याचा रिपोर्ट आपल्यापर्यंत येतो आणि तुम्ही आज शब्द देताय की तोच बिबट्या आम्ही मारणार आहे, तर याचं वर्गीकरण कसं करणार आहात तुम्ही? दुसरं, स्वॅब सेंटर तुम्ही आमच्या तालुक्यांमध्ये अलॉट का करत नाहीये? एवढी जर चोपन्न अठ्ठावन्न जर लोकांपर्यंत अतिप्रसंग झालाय. आणि तिसरा प्रश्न माझा एवढाच आहे की जो नाही तुम्ही आज आंबेगावला दिला आहे तो माझ्या तालुक्याला भेटणार का, याची कबुली आज तुम्ही देऊन जावं फक्त, की तुम्ही तिथे म्हटले तशीच परिस्थिती तिथे पण झालेली आहे. एक बारका बच्चू आमच्यातून नाहीये, त्याचं पण भविष्य असू शकतं, आमचं पण भविष्य असू शकतं. आज सगळ्यांसमोर फक्त आम्हाला आश्वासनं नका देऊ तुम्ही, कागदोपरती आम्हाला आमच्या चारही तालुक्यांपुरती आम्हाला ती योजना किंवा ते जे काही स्कीम असेल तुमची ती उद्याच्या उद्या आम्हाला तात्काळ कळवा, एवढीच मी विनंती करतो.
आपण जे स्वॅब बद्दल आणि कॅमेरा ट्रॅप बद्दल बोललात, तर ते जे आम्ही सॅम्पल आहे ते एक डब्ल्यू आर टी सी एक संस्था आहे नागपूरला आणि हैदराबादला आहे सी सी एम बी.
दादा, त्यांना बोलू दे, त्यांना बोलू दे आधी. आता गणेशराव त्यांना बोलू, गणेशराव त्यांना बोलू, त्यांना बोलू तर गणेशराव हे जो आता त्यांनी जुन्नरची भूमिका जी मांडली ना, जे जे आता आपण भोगतोय हे तिकडे घडून झालेलं आहे, तर त्यांना बोलू द्या आधी, अधिकाऱ्यांना बोलू द्या आपल्याशी. जर बोलायचं आपण जर असं केलं तर कसं आपल्याला भूमिका कळेल?
बघा, ह्या दोन संस्था आहे जे डीएनए अनालिसिसचं काम करतं. त्याच्यामध्ये भांडवल जास्त असल्यामुळे मला असं वाटतंय राज्य शासनाने ते एक नागपूरला उघडलं आहे. पण आम्ही उद्या मंत्री साहेबांना विनंती करतो, प्रार्थना करतो की आम्हाला ती पुण्यामध्ये पण अवेलेबल करून द्या, जुन्नरमध्ये पण करून द्या, जेणेकरून इथली जी गोष्ट आहे ती इथलीच शहानिशा होईल आणि जे आपल्याला अठ्ठेचाळीस तास किंवा बावन्न तास लागतात ते आपल्याला बारा तास किंवा सहा तास ते जे प्रक्रिया असेल अनालिसिसची ते इथल्या इथे होईल.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.